नमस्कार, Gaon Darpan twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजमाता जिजाऊंना जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीने मयूर याचे अभिवादन. प्रतिनिधी मोडनिंब. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे युगपुरुष घडवणाऱ्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची बारा जानेवारी रोजी तारखेप्रमाणे जयंती असते. राजमाता जिजाऊबाई या असंख्य महिलांचे प्रेरणास्थान आहेत. अनेक महिला आई म्हणून मुलांना घडवताना जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतात. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एकमेकांना शुभेच्छा देऊ शकता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोडनिंब येथील इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा विद्यार्थी कुमार मयूर सुनील करडुळे याने राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सुंदर व आकर्षक असे राजमाता जिजाऊ यांचे चित्र रेखाटले आहे. मोडनिंब व परिसरातून मयूरचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासाठी त्याला आदर्श कला शिक्षक राहुल चंदनकर सर यांचे मार्ग मार्गदर्शन लाभले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel.